Buldhana जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सुनिल कडासने यांच्या निवासस्थानी भेट देऊन सेवानिवृत्ती व वाढदिवसाच्या दिल्या शुभेच्छा. Buldhana जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष तथा लोकप्रिय जिल्हा पोलीस अधीक्षक सुनिल कडासने यांच्या सेवानिवृत्ती व वाढदिवसानिमित्त यांच्या निवासस्थानी जाऊन पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्या. यावेळी Scotland Yard students brand ambassador व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर प्राध्यापक तसेच साहित्यधारा बहुउद्देशीय संस्थाचे अध्यक्ष डॉक्टर संघर्ष सावळे, ज्येष्ठ विधिज्ञ बहुजन साहित्य संघाचे संस्थापक अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय कवी संमेलनाचे नेपाळमधील अध्यक्षपद भूषवलेले doctor Vijaykumar Kasture, advocate Dnyandev Tayde, S M Shinde, doctor Raju Hiwale Buldhana, कवी अंकुश पडघान चिखली, आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेच्या विदर्भ सचिव शीतल शेगोकार, सामाजिक कार्यकर्त्या आयु मंगला गर्दे नांदुरा, वैशाली तायडे खामगाव यांची प्रमुख उपस्थिती होती.